अ, किती दिवसापासून उपोषण चालू आहे, साखळी उपोषण काय म्हणून?
हे साखळी उपोषण चार डिसेंबरपासून सुरुवात केली. त्याच्या अगोदरही आम्ही मोर्चे काढून काही निवेदनं प्रत्येक अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. असं असताना मग शेवटी शेवटी आम्ही चार डिसेंबरपासून उपोषण सुरू केलं, साखळी उपोषण. पण आज सत्तावीस तारीख निघाली, अठ्ठावीस तारीख आहे, आज महिना होत आला. पण आज आमदार येणार आहे. मग आमदार येत असल्यामुळं ज्या नगरसेवकांनी नगर परिषदेमध्ये जो ठराव मंजूर केला ते नगरसेवक आजच आले आणि त्यांनी सांगितलं का माझी बाई बा बाई माणूस असल्यामुळं बाकीच्या लोकांनी विचारलं का तुम्ही आमच्या इकडं नगर परिषदेने घनकचरा प्रकल्प का केला? तर इकडं जे पाहिलं हा जो परिसर जो आहे तो एस टी आहे आणि एस एस सी आणि एस टीचा आहे. जमीन पण एस टी समाजाची, आदि आदिवासी भिल समाजाचा माणूस अज्ञानी आहे आणि व्यसनाधीन लोक आहे, त्यांना फसवलं गेलं. आणि म्हणूनच लोक राजकारण करत असताना गरिबाला कुठल्या प्रकारचं स्थान नाही. आणि म्हणून आमचा ह्या नगर परिषदच्या नगरसेवकांना आणि शिवसाहेबांना, नगर अध्यक्षांना पण इशारा का तुम्ही जातीवादक करत्या आणि गरीब जातीवर अन्याय करत्या. इथं गरीब समाज एस सी एस टीला संपवण्याचा घाट घातलेला आहे. तो आम्ही या आंदोलनाच्या उपोषणातून आम्ही त्या नगर परिषदचा आणि त्या अधिकाऱ्यांचा आणि नगरसेवकांचा आम्ही निषेध करतो आणि हे होऊ देणार नाही. हा अन्याय जर चाललेला असताना प्रत्येक ठिकाणी धरण पण जे घातलं ते एस सी एस टीच्याच याच्यात घातलं, असे हे सातत्याने अन्याय करत आले. आणि आता इथून आम्हाला निस्नाबूत करायसाठी किंवा संपवण्यासाठीच हा घनकचरा प्रकल्प घातलेला आहे. पण आता आम्ही ठरवलेलं आहे का हा घनकचरा प्रकल्प होऊ देणार नाही. लोकशाही मार्गातून आम्ही आंदोलन करू, मोर्चा काढू. आत्ता आमदार साहेब येऊन गेले, आमदार साहेब बरोबर जे नगरसेवक होते ते पण आले आणि त्यांना विचारलं श शेतकऱ्यांनी का बा तुम्ही हा घनकचऱ्याचा ठराव कसा केला? तर ते म्हणे मग बाई माणूस होती तिनं केला. हे पळापळीचे उत्तरानं आमदार साहेबांना पण त्यांनी अशाच पद्धतीनं कान भरून आणलं होतं. आता आमदार साहेबांनी तेच सांगितलं का जिल्हा अधिकाऱ्यांका बसा, मी त्या पद्धतीनं एक मार्ग काढतो. पण आमदार साहेबांना लोकशाही ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना अधिकार आहेत. जर इथं पंधरा एकर जमीन जर संपुष्टात येत असेल च्या पाच एकरसाठी तर ते आमदारनी थांबवल्या पाहिजे. आणि आमदारला एवढी विनंती आहे का हा घनकचरा प्रकल्प आदिवासी समाजाच्या जमिनीमध्येच का घातला, तो आमचा हा प्रश्न आहे. तर शक्यतो हे अन्यायकारकच नगर परिषद आणि हे राजकारणी लोक पण आहे.
या वार्ड या वार्डमध्ये काही क नगर परिषदच्या माध्यमातून काही कामं झाले का?
आत्तापर्यंत या वार्डामध्ये कुठलंही काम झालेलं नाही आहे. जी टाकी पाण्याची आणून ठेवली ती टाकीमध्ये एक थेंबसुद्धा पाणी नाही आहे. रस्त्याचे कामं पण झालेले नाही. इथं फक्त घनकचरा प्रकल्पाचा पैसा जो निधी आलेला आहे तो निधी कशा पद्धतीने काढायचा आणि कसं वाटून खायचं याच्या पलीकडं यांना कुस दुसरं काहीच विकासाचं काही क- साधन नाही आणि विकास करू शकत नाही हे लोक आमचा.
राज्य म्हणून हे ओळखलं जात आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अजून काहीतरी भर टाकायची असा हा प्रयत्न या ठिकाणी प्रशासनाला चालून दिसतोय. कारण एवढं परखड बोलण्याचं कारण काय, जे सत्य आहे ते बोलणं त्या ठिकाणी वावगं ठरणार नाही. परंतु या न्यूज चॅनल किंवा या सर्व प्रतिनिधींच्या मार्फत माननीय कलेक्टर साहेबांना व विशिष्ट सगळ्या नगरविकास प्रशासन या मुंबई यांना देखील आम्ही त्या ठिकाणी विनंती करतोय की ह्या चांदवड नगर परिषदेने घातलेला जो प्रकल्प आहे या प्रकल्पाची खरेदी विक्री तसेच पूर्ण प्रस्ताव आणि जी संबंधित अधिकारी असेल या अधिकाऱ्यांना या अधिकाऱ्यांची संपूर्ण चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी अशी आम्ही सर्व नागरिक व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.